श्रोते हो, आपण ट्यून आहात 90.8 FM कृषी विज्ञान केंद्र बारामतीची शारदा कृषी वाहिनी. आम्ही आपल्यासाठी घेऊन आलोय एक अभिनव उपक्रम, चला वाचूया समृद्ध होऊया. मुंबई येथील प्रसिद्ध लेखक, निवेदक आणि सूत्रसंचालक श्रीयुत प्रसाद कुळकर्णी यांचं नुकतंच प्रकाशित झालेलं पुस्तक प्रासंगिक प्रसाद. या पुस्तकातील ललित लेखांचं वाचन आपल्यासाठी सादर करीत आहेत प्राध्यापिका JYOTI JOSHI. चला वाचूया समृद्ध होऊया.
श्रोते हो, मी JYOTI JOSHI. आज लेख क्रमांक 5, शीर्षक आहे मी एक गौड सारस्वत ब्राह्मण. यात लेखकाने माणुसकी हीच महत्त्वाची असून एकमेकांचा आदर केला पाहिजे ही भावना व्यक्त केली आहे. तर वाचूया मी एक गौड सारस्वत ब्राह्मण. हल्ली कुणालाही त्याची जात विचारणं हे क्षुद्र मनाचं प्रतीक मानलं जातं. स्वतःच्या माहितीचा फॉर्म भरताना जात हा रकानाच फॉर्ममधून काढून टाकावा अशी हाकाटी आता केली जाते. कुणी उच्च नाही, कुणी नीच नाही, सगळे एक समान असं आपल्या संतांनीही म्हणून ठेवलंय. जातीवरून एखाद्याला बोलणं, जातीवाचक शिवीगाळ करणं हे निंदे मानलं जातं. हे सगळं अगदी बरोबर असलं तरी मला वाटतं आपण प्रथम माणूस म्हणून दुसऱ्याचा आदर केला पाहिजे. माणुसकीच्या भावनेतून एक दुसऱ्याला स्वीकारलं पाहिजे. मला वाटतं जात आणि संस्कार यांचा तसा एकमेकांशी काहीही संबंध नाही. कोणत्या जातीत किंवा कोणत्या जातीच्या आईबापाच्या कुशीत आपला जन्म व्हावा हे जरी आपल्या हातात नसलं तरी सुसंस्कारित करणं आणि संस्काराची माणुसकीची बीजं आपल्या मनात रुजवून घेणं हे नक्कीच आपल्या हातात असतं. सुसंस्कारित असण्याला जातीचा कोणताही अडसर नसतो. पण याचबरोबर मला वाटतं आपल्या जातीचा योग्य अभिमान असायला काहीच हरकत नाही. स्वजातीच्या अभिमानापोटी दुसऱ्यांना कमी लेखू नये इतकं भान ठेवलं म्हणजे झालं.
तर मी एका सारस्वत कुटुंबात जन्म घेतला, म्हणजे गौड सारस्वत ब्राह्मण कुटुंबात. माझ्या आई-वडिलांनी अगदी आमच्या लहानपणापासून आम्हा भावंडांच्या मनात कधीही जातीभेद, उच्चनीचता भरवली नाही. पण कसा कोण जाणे, मला मात्र आपण सारस्वत असण्याचा नेहमीच अभिमान वाटत आला. मी संस्कार जपणाऱ्या एका सारस्वत घरात जन्मलो, हे खरंच माझं भाग्य. या घराला वाचन, लेखन, अध्यात्म, धार्मिक कुळाचार याचबरोबर नाटक, चित्रपट, संगीत, पर्यटन या सगळ्या गोष्टींची आवड होती, जी माझ्या आई-वडिलांनी अगदी मनापासून आमच्यामध्ये रुजवण्याचा प्रयत्न केला. फक्त अभ्यास एके अभ्यास ही संस्कृती माझ्या घराने कधीही आमच्या माथी मारली नाही. मी ज्या शाळेत बालवर्गापासून गेलो ती बालमोहन विद्या मंदिर ही शाळा, जिचे संस्थापक शिक्षण महर्षी दादासाहेब रेगे हे माझ्या काकीचे सख्खे भाऊ. सारस्वत म्हणजे सरस्वतीचे उपासक हे ऐकायला मला खूप आवडायचं, पण तेवढ्या मनापासून सरस्वतीची आराधना मात्र काही मी केली नाही. पुढे जरा मोठा झाल्यावर विविध क्षेत्रात असामान्य कर्तृत्वाने लोकप्रिय झालेली महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व पुलं, ज्येष्ठ क्रांतिकारी लेखक विजय तेंडुलकर, थोर नाटककार जयवंत दळवी, अभ्यासू आणि निस्पृह राजकारणी बॅरिस्टर नाथ पै, ज्येष्ठ पत्रकार गोविंद तळवलकर, सुप्रसिद्ध कवी मंगेश पाडगावकर, भारतीय क्रिकेटचा आधारस्तंभ सुनील गावस्कर आणि अशी आणखी अनेक व्यक्तिमत्व आपल्या सारस्वत ज्ञातीची आहेत हे ऐकून छाती अभिमानाने भरून यायची. अर्थात त्यांचं कर्तृत्व हे उपजत किंवा त्यांच्या प्रतिभेमधून आलेलं होतं, त्याचा जातीशी काहीही संबंध नव्हता, पण तरीही कौतुक मात्र वाटायचं. वस्तुतः सारस्वत हे मत्स्यप्रेमी. जयवंत दळवींनी या मत्स्यप्रेमाबद्दल एके ठिकाणी म्हटलंय की मी समुद्र चौपाटीवर फिरायला गेलो की मला त्या किनाऱ्यावर येऊन फुटणाऱ्या लाटा, अथांग समुद्रकिनारा, समुद्रात दिसणारं अथांग आकाशाचं निळं प्रतिबिंब हे काहीही दिसत नाही. दिसतात ते समुद्राच्या पोटातले मासे. तर कट्टर सारस्वत हा असा भगवंताच्या मत्स्यावतारावर मनापासून आणि पोटभरून प्रेम करणारा. जेवणात कोळंबीची नारळाच्या रसातली आमटी किंवा बांगड्यांची उदडा मेथी, वाफाळलेला भात, चुरचुरीत तळलेला सुरमई किंवा सरंग्याचा तुकडा हे सारस्वत माणसाचं स्वर्गसुख. आणि असं जेवण झाल्यावर निवांत तास दोन तास झोप मिळणं म्हणजे परमानंद. गोव्यात राहणारा सारस्वत तर माशांवरच जगतो. गणपतीचा 1.5 दिवस कशीबशी कळ सोसून त्याचं विसर्जन झाल्या झाल्या प्रेमाने माशांकडे धाव घेतो.
आता या गुणांमध्ये मात्र मी कुठेच बसत नाही, कारण या सामिष आहाराची मला विशेष आवडही नाही. मी आपला गोडाधोडावर मनापासून अनुरक्त होणारा, पण त्यामुळे माझ्या आजूबाजूची समस्त सारस्वत मंडळी मला सारस्वतांच्या नावाला काळीमा असं म्हणतात. असो, आमच्या सारस्वतांची कुलदैवत ही सगळी गोवा, कारवार, मंगळूर या बाजूला. सारस्वत माणूस हा कुलदैवताची पूजा अर्चा, कुळाचार अगदी नेमाने आणि मनापासून करत असतो. दरवर्षी आपल्या कुलदैवताच्या उत्सवाला तो आवर्जून जाणार आणि अगदी भक्तिभावाने त्या सोहळ्याला उपस्थित राहून आनंद घेणार. हे सगळं करताना त्याच्या कार्यकर्तृत्वाचा अडथळा कुठेही येत नाही. शिक्षणाने, कर्तृत्वाने तो कितीही मोठा झाला तरी कुलदैवतासमोर आल्यावर मात्र तो नम्र होऊन जातो. इथे श्रद्धा, अंधश्रद्धा यामध्ये अजिबात न अडकता तो सगळी धार्मिक कृत्ये मनाभावे करतो. काही वर्षापूर्वी यावर एक प्रमुख वृत्तपत्रात एक अग्रलेख छापून आला होता की उच्च शिक्षित असलेला सारस्वत समाज धार्मिक कृत्यांना अवाजवी महत्त्व देतो, पण याचा सारस्वत मनावर काहीही परिणाम होत नाही. कारण देवाचं सगळं मनोभावे केल्यावर जेव्हा तो आपल्या कामाकडे वळतो तेव्हा तेही तितक्याच प्रामाणिकपणे आणि समर्पित वृत्तीने पार पाडतो. आमचं म्हणजे आमच्या घराण्याचं कुलदैवत श्री लक्ष्मी नृसिंह, वेलिंग, गोवा. तसं पाहिलं तर कुलदैवताला दरवर्षी आमचं जाणं होतच नाही, परंतु गेल्यावर त्या मंदिर प्राकारात खूप शांत, प्रसन्न आणि पवित्र वाटतं. सभामंडपातल्या थंडगार फरशीवर बसून गाभाऱ्यातल्या देवाकडे एकटक पाहत राहण्याचा आनंद मनाला खूप स्थिर करतो. आमची सगळी देवळं एकाच प्रकारच्या बांधणीची आहेत. गाभारा, त्यापुढे प्रदक्षिणेसाठी लहानशी जागा, त्यानंतर गाभाऱ्याबाहेरचा भाग, त्यापुढे लांबलचक सभामंडप आणि त्याच्या दोन्ही बाजूला चौथरे. सभामंडपाबाहेर मोकळी जागा आणि त्यापुढे दगडांनी बांधून काढलेली तळी. उत्सवाच्या वेळी होड्या एकमेकांना बांधून आणि त्यावर मखर व दिव्यांची रोषणाई करून मग त्या देवाच्या मूर्तीची स्थापना करून देवाला तळ्यामधून फिरवलं जातं. नयनरम्य सोहळा असतो तो. सारस्वत माणूस हा मुळात उत्सवप्रिय, आप्त, मित्र आणि परंपरा यात रमणारा. भले आज प्रमाण कमी झालं असेल, पण अजूनही या गोष्टींना तो धरून आहे. त्याचबरोबर कलेवर प्रचंड प्रेम करणारा, गायन, वादन, नाट्य यांची आवड जोपासणारा आहे.
आमच्या दहिसरमध्ये काशीमठ हे दाक्षिणात्य सारस्वतांच्या पुढाकाराने बांधलेलं भव्य आणि सुंदर विठ्ठल रखुमाई मंदिर आहे. तळाला दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या मजल्यावर प्रशस्त सभामंडप आणि पहिल्या मजल्यावर मंदिर आहे. आजूबाजूचा शांत परिसर मंदिराचं पावित्र्य वाढवतो. प्रतिवर्षी इथे नोव्हेंबर महिन्यात रथोत्सव होतो. त्याआधी 5 दिवस पूजा अर्चा आणि धार्मिक कार्यक्रम असतात. मग शेवटच्या दिवशी भव्य आणि प्रचंड उंच लाकडी रथातून देवाची मिरवणूक काढतात. या संपूर्ण उत्सवाला यच्चयावत सारस्वत मंडळी अगदी घरच्या लग्न कार्याला आल्यासारखी हजर असतात. मंदिराच्या आवारात यावेळी एक मंगल, प्रसन्न आणि उत्सवी वातावरण दाटलेलं असतं. रथ फुलांनी, माळांनी आकर्षकरित्या सजवलेला असतो. ज्यांनी आधी पूजेची नोंदणी केलेली असते त्यांना रथात स्थापन केलेल्या देवाच्या मूर्तीच्या पूजेसाठी शिडी चढून जावं लागतं. देवाचा रथ भाविक स्वतः ओढतात. मिरवणुकीनंतर हजर असलेल्या सगळ्या भाविकांना प्रसादाचं जेवण शिस्तबद्ध पद्धतीने वाढलं जातं. सारस्वत हा एकलकोंडा होऊन जगू शकत नाही. त्याला कळपाने म्हणजेच आप्त स्वकीय मित्र यांच्या साथीने राहायला आवडतं. कट्टर सारस्वत हा माणसाची असोशी असलेला आहे. तो आपल्या लोकांमध्ये मनापासून रमतो. हल्ली जात सहसा कुणी विचारत नाही, पण कुणी विचारलीच तर गौड सारस्वत ब्राह्मण हे सांगताना न कळत अभिमान मात्र दाटून येतो. श्रोते हो, आपण प्रत्येकजण एका विशिष्ट घरात, रीतिरिवाजात, संस्कृतीत जन्म घेत असतो. कुठे जन्म घ्यावा हे आपल्या हातात नसतंच, पण आपल्या संस्कृतीचा सार्थ अभिमान असणं आणि तो संयमित शब्दात व्यक्त करणं हेच या लेखातून आपल्याला प्रतीत होतं. धन्यवाद.
चला वाचूया, समृद्ध होऊया. श्रोते हो, या उपक्रमाअंतर्गत मुंबई येथील प्रसिद्ध लेखक, निवेदक आणि सूत्रसंचालक श्रीयुत प्रसाद कुळकर्णी यांचं नुकतंच प्रकाशित झालेलं पुस्तक प्रासंगिक प्रसाद या पुस्तकातील ललित लेखांचं वाचन आपल्यासाठी सादर करीत होत्या प्राध्यापिका JYOTI JOSHI.
शारदा कृषी वाहिनी, शारदा कृषी वाहिनी, शारदा कृषी वाहिनी, शारदा कृषी वाहिनी.